Excuse me.
Yes uncle.
आपके पहचान में कोई लड़की है जो मेरी शुगर बेबी बन सकती है?
शुगर बेबी?
यस.
मतलब?
मतलब.
रिलेशनशिप मधील या टर्मला शुगर डॅडी असं म्हणतात. या शब्दाचा अर्थ असा की जो पुरुष आपल्या वयापेक्षा फार लहान असलेल्या तरुण मुलीसोबत रिलेशनशिपमध्ये असतो, तो त्या मुलीला आर्थिक सहाय्य सुद्धा करतो. एखाद्या कराराप्रमाणे हे संबंध असतात. शुगर डॅडी हे फायनान्शियली खूपच स्ट्रॉंग असतात. हे नातं सामान्य रिलेशनशिप पेक्षा थोडंसं वेगळं असतं, कारण यात पैसे आणि भावनात्मक संबंधांचे एक क्लिअर बॅलन्स असते. शुगर डॅडी ही संकल्पना मागच्या काही दशकात पश्चिमी देशात बरीच प्रसिद्ध झाली आहे. आता भारतासारख्या देशांमध्येही याचे प्रमाण वाढत आहे. यात श्रीमंत, आर्थिकदृष्ट्या स्थैर्य असलेले पुरुष आर्थिकदृष्ट्या कमजोर असलेल्या आणि मदतीची अपेक्षा ठेवलेल्या तरुण मुलींना आर्थिक मदत करतात आणि तिच्यासोबत रिलेशनशिपमध्ये असतात.